नमस्कार. मृत्यू लघुलेखमाला लघुलेख पाचवा, माती असशी मातीत मिळशी, पहिला अर्धा भाग. हे दोन अर्ध्या भागात आहे हा लघुलेख, त्याप्रमाणे वाचा आणि बोनस बघितलात तर मजा येईल. पहिला अर्धा भाग. स्थळ हॅलस्टॅट, ऑस्ट्रिया. काळ मे दोन हजार पंचवीस. अमे आणि कॅश त्यांच्या वार्षिक सुट्टीसाठी म्हणून युरोपात गेले होते. ऑस्ट्रिया अत्यंत सुंदर आहेच, त्यात हॅलस्टॅट म्हणजे अतिसुंदर. निळशार पाणी असलेलं सरोवर, हिरवेगार डोंगर, आल्हाददायक हवामान, तुरळक माणसं, असं सगळं निसर्गरम्य वातावरण. बोटीतून हिंडून झालं, सरोवराकाठी चालून जरा विश्रांती घेऊन दोघे निघाले हॅलस्टॅट गावामध्ये. गावही टुमदार, डोंगर उतारावर छोटी छोटी घरं, कोकणात असतात तशी निमुळती कौलारू, युरोपियन शैलीत सगळ्यांच्या खिडक्यांमध्ये आणि बाहेर बागेत फुलझाडं, बहुरंगी नाजूक इवली इवली फुलं, रस्त्याच्या दुतर्फा घरं, मधून जाणारी नागमोळी वाट आणि एका कोपऱ्यात थोडासा उंच चर्चचा सुळका. सगळं कसं चित्रमय आणि स्वप्नवत. कृपया पहिल्या अर्ध्या भागाचा बोनस म्हणून जोडलेले फोटो आत्ता बघा, खाली लिंकमध्ये आहेत. दुसरा अर्धा भाग. चर्चसुद्धा टुमदार होतं. छोट्याशा हॅलस्टॅट पुरेसं छोटंसं चर्च. सर्वसाधारणतः चर्चच्या आवारातच त्याची दफनभूमीही असते. आपल्या काही गावात नदीकिनारी अंत्यविधी करतात, तसे इथे दफन हे चर्चच्या आवारात. हॅलस्टॅटही त्याला अपवाद नाही. फक्त ही हॅलस्टॅटची दफनभूमी असल्यामुळे तीही सुंदर. हिरवळीतून डोकावणारी थडगी, चहूबाजूंनी उगवलेली रानफुलं, थडग्यांभोवती मात्र व्यवस्थित जोपासना केलेली फुलझाडं. म्हणजे चिरविश्रांती घ्यावी तर इथेच असा मोह व्हावा एखाद्याला, इतकं आकर्षक. अशा सगळ्या भारलेल्या वातावरण वातावरणातून दोघांनी चर्चमध्ये प्रवेश केला. आतही शांत गंभीर वातावरण. चर्चमध्ये चालत चालत ते बाजूच्या एका खोलीत गेले आणि समोरचं दृश्य बघून जागच्या जागी थिजले. संपूर्ण खोलीभर होत्या मृत माणसांच्या कवट्या आणि हाडं, व्यवस्थित ढीग रचून ठेवलेला. कवट्या छान रंगवून सुशोभित केलेल्या, कवट्यांवरती कवट्यावरती ओट्यावर ठेवलेल्या आणि ओट्याखाली हाडं. कृपया दुसऱ्या अर्ध्या भागाचा बोनस म्हणून जोडलेला फोटो आत्ता बघा, खाली लिंकमध्ये. ही सगळी हाडं आणि कवट्या हॅलस्टॅटमधील रहिवाशांचीच आहेत. गाव डोंगर उतारावर असल्यामुळे गावाच्या मानाने दफनभूमीसाठी जागा मोजकी. मग काय करणार? नवीन कोणाचा मृत्यू झाला की जुन्या एखाद्याचं थडगं उकरायचं आणि त्या जागी याला पुरायचं. जुनी थडगी उकरणं हे शब्दशः करायचे हॅलस्टॅटमध्ये. आता गेली काही वर्ष अमुक एका वर्षापासून हॅलस्टॅटमध्ये नवीन दफन होत नाही. झालंच तर अगदी अपवाद. सगळे दहनच करतात. धर्म अर्थातच हिंदू नसला तरी.
दहन किंवा दफन, अखेर पंचत्वात विलीन हेच खरं. मिजो, असाच एक पंचत्व आदर दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. बोनस म्हणून जोडलेले फोटो तुम्ही बघितले असतीलच. हल्ली तर अमेरिकेतही दहन करायला परवानगी मिळते असं ऐकलंय. आणि लंडनचे वनारस लंडनच्या वनारसे आजी गेल्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी साली खास परवानगीने त्यांचं दहन झालं होतं हे वाचल्याचं स्मरतंय. दहन श्रेष्ठ, दफन कनिष्ठ असं काहीही मला सुचवायचं नाही आहे, कारण अखेर काय, माती असशी मातीत मिळशी. नमस्कार.